स्वामी विवेकानंद जयंती आणि राष्ट्रीय युवा दिनानिमित्त नागपुरातील रामकृष्ण मठतर्फे ग्रामीण भागात विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय युवा दिनाचं निमित्त साधून स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करण्याच्या उद्देशानं नागपुरातील रामकृष्ण मठाच्या ग्रामीण शाखेतर्फे आरोग्य सेवा देण्यासह काव्यवाचन, वक्तृत्व आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्ये ग्रामीण भागातील चौतीस शाळांतील जवळपास तेवीसशे विद्यार्थी सहभागी झाले होते. याशिवाय रामकृष्ण मठ आणि कोराडीतील विद्यामंदिर हायस्कूलच्या संयुक्त वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत सेवानंद विद्यालय, पद्मश्री स्मिता पाटील बालिका विद्यालय, तेजस्विनी विद्यालय, दिवंगत राजीव गांधी मराठी हायस्कूलचे विद्यार्थी आणि मठाचे स्वयंसेवक सहभागी झाले होते.
आता सांगा, हे काय आहे?
हे तर आमच्या महाराजांचे छायाचित्र आहे.
हे महाराजांचे छायाचित्र म्हणजे कागद आहे ना? आता यावर थुंकून दाखवा बरं.
बापरे, हे काय बोलते सांगत आहात आपण मला करायला?
का, त्यात माझे काय चुकले? मी काही भलते सांगत आहे असे तर मला वाटत नाही, कारण हे महाराजांचे छायाचित्र आहे. स्वतः महाराज नव्हे तर एक साधा कागद आहे.
कागद असला म्हणून काय झालं? तसं केल्यास आमच्या महाराजांचा घोर अपमान होईल.
तेच मला सांगायचं आहे की ज्या छायाचित्रावर थुंकणे हा महाराजांचा घोर अपमान होईल, तर तो एक साधा कागद नव्हे तर ते महाराजांची प्रतिकृती आहे. ते पाहिल्यावर तुम्हाला महाराजांची आठवण येते, खरे ना? याचाच अर्थ हा की ज्या दराने तुम्ही महाराजांकडे पाहता त्या दराने तुम्ही हे छायाचित्र पाहता. अगदी तसेच माती, गोता, दगड अथवा मातींची नव्हे तर त्यातील परमेश्वराची पूजा करीत असतो.
खरे आहे आपले स्वामीजी.
वा, बहुत खूब. आज आमचे डोळे उघडले. मूर्तीपूजेमागील रहस्य तुम्ही आम्हाला उलगडून दाखविले. धन्य आहे.
घे रे, घे.